बेलापूर पाणीप्रश्नी आमदार मंदा म्हात्रे यांचा ठेकेदाराला इशारा. पुन्हा पाणी साचलं तर समुद्रात बुडवीन, अधिकाऱ्यांनाही दिला कारवाईचा इशारा. नवी मुंबईतील बेलापूर परिसरात गेल्या काही दिवसांत झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर आज बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी मतदारसंघात पाहणी दौरा केला. पाण्याचा निचरा नीट होत नसल्याबाबत त्यांनी नवी मुंबई महानगरपालिका व सिडकोच्या अधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. पाहणी दरम्यान मंदा म्हात्रे यांनी स्पष्टपणे सांगितले की होल्डिंग पॉइंटच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून त्याचा परिणाम जलनिचऱ्यावर होत आहे. या अतिक्रमणावर तातडीने कारवाई न झाल्यास मला संबंधित अधिकाऱ्यांविरोधात पावले उचलावी लागतील. त्यांच्या भाषणात त्यांनी ठेकेदारालाही थेट इशारा दिला. पुन्हा जर पाणी साचलं तर हा ठेकेदार मला समुद्रात बुडवावा लागेल, असे ते म्हणाल्या. ही टिप्पणी नागरिकांच्या रोषाला आणि तक्रारींना उत्तर देण्याच्या भावनेतून आली असली तरी तिचा सार्वजनिक पातळीवर मोठा प्रभाव झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे मंदा म्हात्रे यांनी केवळ इशारे न देता यंत्रणेला योग्य उपाययोजना करण्याचे निर्देशही दिले असून अतिक्रमणविरोधी कारवाईची मागणी लावून धरली आहे. महानगरपालिका आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांनी यावर लवकरच ठोस पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे.
त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती होती. कुठे कुठे बांध फुटले, कालवे फुटले, संपूर्ण नवी मुंबई पाण्याखाली होती. पण जाणीवपूर्वक बेलापूरचं सेक्टर 6ला जे पाणी आलं, होल्डिंग पॉईंटचं काम चालू आहे आणि पाऊस लवकर आला. फक्त मीडियाने एकच दाखवलं, बेलापूर डुबलं, बेलापूर डुबलं. महाराष्ट्र डुबला होता, नवी मुंबई पूर्ण डुबली होती. मी अधिकाऱ्यांना आता सांगितलं, इथलं अतिक्रमण काढा, कोण डॅब्रिज टाकतं, काय करतं, त्याची पाहणी करा, त्याच्यावर कारवाई करा आणि हे जर काम होत नसेल तर या कॉन्ट्रॅक्टरला पण ब्लॅकलिस्टला टाका. त्याला आज मी शेवटची तारीख दिलेली आहे. काल भरपूर रात्री पाऊस होता, त्या पावसामुळे रात्री मी 12-12 वाजता उठून रात्री अधिकाऱ्यांना फोन केले की इथं काय परिस्थिती आहे बघा. कारण कसं आहे, 24 तास काम करणारे आम्ही लोक असतो आणि कुठे जराशी चूक झाली प्रशासनाची किंवा कॉन्ट्रॅक्टरची तर ते आम्हाला वेठीस धरलं जातं. पण माझं सतत लक्ष होतं. गेल्या 20 वर्षाचा प्रश्न हा मी सोडवला. होल्डिंग पॉईंटचं काम चालू केलं, जवळजवळ 30-35 कोटीचं काम काढलं. आता हा कॉन्ट्रॅक्टर कुठे गायब होता मलाही माहिती नाही. तो बोलतो मी काम करतो. तर नवीन 1000चे पंप 7-8 बसवलेले आहेत, ते दिवाळीपर्यंत राहतील आणि आता पाणी भरणार नाही याची ग्वाही दिलेली आहे अधिकाऱ्यांनी. अधिकाऱ्यांवर पण कारवाई केली जाईल. कोणालाच आता, कारण मला जर कोण बदनाम करण्यासाठी जर कारस्थान करत असेल, किती इथं डॅब्रिज टाकलंय, किती अतिक्रमण झालंय, गेले 6 महिने मी सिडकोला सांगते, पालिकेला सांगते, अधिकारी एकच सांगतात की अतिक्रमण काढलं. आता अतिक्रमण पक्क झालं, यांना कोणाचा दबाव येतो, कुठल्या नेत्याचा दबाव येतो? हे अतिक्रमण नाही काढलं तर इथे हा प्रकार इथे होणारच, सीबीडी डुबणारच, बेलापूर डुबणारच. हे सगळं अतिक्रमण काढा, डॅबरीज काढा, पंप हाऊसचं काम ताबडतोब होऊ द्या, असं मी आज आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहे.